नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नर्सिंग नोट्समध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ हा फरक स्पष्ट करा आहे प्लासेंटा प्रिव्हिया आणि Abruptio placenta. तर आपण पहिला त्याची डेफिनेशन बघूया. प्लासेंटा प्रिव्हिया ही गर्भधारणेदरम्यान एक समस्या असते, जेव्हा प्लासेंटा गर्भाशयाचे उघडणे पूर्णपणे किंवा अंशतः झाकते. या स्थितीला प्लासेंटा प्रिव्हिया असे म्हणतात. गर्भाशयाचे उघडणे पूर्णतः किंवा अंशतः झाकते म्हणजे काय, तर जशी पिशवी आहे, ठीक आहे. तर हा झाला सर्विक्स, हे झालं सर्विक्सचा भाग आणि हे झालं युटेरस, ठीक आहे. हा भाग आहे तो युटेरस. जेव्हा प्लॅसेंटा गर्भाशयात गर्भाशय उघडणे किंवा पूर्णपणे किंवा अंशतः झाकते, या स्थितीला प्लासेंटा प्रिव्हिया असे म्हणतात. तर प्लासेंटा गर्भाशयाला पूर्णपणे झाकते म्हणजे काय, तर या साईडला या ठिकाणी असं प्लासेंटा असतो, म्हणजे सर्विक्सच्या भागावरती प्लासेंटा असतो आणि बेबी इकडं असतो, ठीक आहे. हे जे कॉर्ड आहे, तर हा गर्भाशयाच्या सर्विक्सच्या भागाला प्लासेंटा पूर्णपणे झाकला जातो इथे, म्हणून अशा कंडिशनला काय म्हणतात, प्लासेंटा प्रिव्हिया असे म्हणतात. तर प्रसूतीपूर्वी प्लासेंटा गर्भाशयाच्या आतील भिंतीपासून अंशतः किंवा विभक्त झाल्यास बाळास ऑक्सिजन आणि पोषण तत्वाचा पुरवठा कमी होऊ शकतो, त्यामुळे मातेस मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ शक होऊ शकते. या स्थितीला Abruptio placenta असे म्हणतात. Abruptio placenta म्हणजे बघा, हा झाला सर्विक्सचा भाग, हा झाला सर्विक्सचा भाग आणि हा झाला युटेरसचा भाग, ठीक आहे. तर समजा प्लासेंटा हा युटेरसपासून वेगळा झालेला असतो, म्हणजे असा असतो, हे बेबी असेल, हे कॉर्ड असेल, ठीक आहे.
तर मला काय एवढी आकृती व्यवस्थित मी काढली नाही, तुम्हाला समजण्यासाठी कच्ची आकृती काढली. तर हा प्लासेंटाचा भाग असतो, हे बेबी असतं. म्हणजे ह्या हे हे जो युटेरसचा भाग आहे त्यापासून हा प्लासेंटा कसा आहे, सुटलेला आहे, वेगळा झालेला आहे, अटॅच आहे का नाही, तर मग ह्या कंडिशनला काय म्हणतात, प्ला Abruptio placenta असे म्हणतात. त्यामुळे काय होतं तर इथून ब्लिडिंग चालू होते, इथे सगळे ब्लड ब्लड झालेलं असतं. ठीक आहे, आणि हे ब्लड असं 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 आणि बाहेर येतं. ह्याच्यामध्ये पण ब्लिडिंग होते, याच्यामध्ये पण ब्लिडिंग होते. ठीक आहे, तर यामध्ये दुसरा पॉईंट बघूया. यामध्ये वेदनारहित रक्तस्राव होतो. तर यामध्ये सतत आणि वेदनायुक्त रक्तस्राव होतो. हे पेनलेस आहे आणि हे पेनफुल आहे. रक्तस्राव तीव्र, कमी किंवा किंचित असू शकतो. रक्तस्राव तीव्र, कमी किंवा अनुपस्थितीत लपलेला असू शकतो. म्हणजे कधी कधी काय होतं, फक्त आतले इंटरनल ब्लिडिंग होते, बाहेर येत नाही रक्त. ठीक आहे, त्याला म्हणतात अनु अनुपस्थितीत किंवा लपलेला, आतल्यात ब्लिडिंग होत राहते. रक्तस्राव तीव्र, कमी किंवा किंचित असू शकतो. रक्तस्राव तीव्र, कमी किंवा अनुपस्थितीत असतो. चौथा पॉईंट आहे, तीव्र रक्तस्राव झाल्यास शॉक आणि अशक्तपणा येतो आणि थोडासा जरी रक्तस्राव झाला तरी शॉक आणि अशक्तपणा येतो. युटेरस मऊ आणि टेंडर नसते, तर यामध्ये युटेरस कठीण आणि टेंडर असते. उच्च रक्तदाब व प्रो प्रोटीन्युरिया नसते. उच्च रक्तदाब व प्रोटीन्युरिया असते. अनेकदा लालसर रक्तस्राव असतो, अनेकदा गडद लाल भडक असतो. बाह्य नुकसानाशी सुसंगत असतो, म्हणजे धक्का वगैरे लागल्यास ह्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे थोडासा जरी धक्का लागला तर यामध्ये काय होतं, ब्लिडिंग होऊ शकते किंवा हे ॲक्सिडेंटली पडलं कोणी काय तर त्यावेळेस पण ब्लिडिंग होऊ शकते, पोटावर वगैरे पडलं. अनेकदा सॉरी बाह्य नुकसानाशी विसंगत असते. याचा बाह्य नुकसानाशी काही संबंध नसतो, तो आतल्यात रक्तस्राव होतो किंवा आतल्यात काय प्रॉब्लेम असेल ते होतो. बाह्य नुकसानाशी सॉरी एफ एस एच म्हणजे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन सहसा उपस्थित. एफ एस एच म्हणजे सहसा अनु अनुपस्थित.
पुढच्या व्हिडिओमध्ये न्यू क्वेश्चन पेपर मी घेऊन येणार आहे. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.